3 ऑक्टोबर 1892 साली अकोला गावामध्ये झाला. बाळूमामांच्या आईचे नाव सुंदराबाई व वडिलांचे नाव मयप्पा. माझे बाळूमामा अवघे 9 वर्षाचे असताना त्यांना त्यांच्या वडिलांनी प्रश्न विचारला, का रे बाळू, तू खूप खुळ्यागत वागतोस, तू खूप खोड्या करतोस, आता तुला मी इथे राहू देणार नाही, तू आता इथे नाही राहायचं. मी चंदुलाल शेट्टींच्या वाड्यावरती आजच जाऊन आलोय, ते म्हणाले की आज तुम्ही बाळूला पाठवा, लागली सावर आणि चल. तितक्यात बाळूमामांची आई आली आणि म्हणाली, जा बाळू. बाळूमामांच्या आईने स्वतःचं मन कठोर केलं आणि बाळूमामांना पाठवलं. बाळूमामा गेल्याच्या नंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्याच्या नंतर बाळूमामांना चंदुलाल शेटजींच्या आईने एक ताट दिलं. त्या ताटाला छिद्र होतं. बाळूमामा म्हणाले, माई मला हे ताट नको, मला दुसरं ताट द्या. माई म्हणाली, गपगुमान खायचं असेल तर खा, नाही तर उपाशी मर. मामाने ठरवलं की आता हेच ताट देव्हाऱ्यात ह्याच ताटाची पूजा होणार. मग त्यानंतर एक दिवस असा आला, आठवडे गेला, 2 आठवडे गेले, महिना गेला. एक दिवस असा आला, चंदुलाल शेटजींची आई सुमारे 3 किंवा 4 वाजता पहाटे फिरत असताना त्या ताटाला जे छिद्र होतं ना, त्या छिद्रातून लख असा प्रकाश पडला. त्या प्रकाशातून विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिसली. मूर्ती दिसल्यानंतर चंदुलाल शेटजींच्या आईने ते ताट उचललं. उचलल्याच्या नंतर ते ताट देवघरात नेऊन पूजण्यासाठी ठेवलं. मामांना हे सगळं माहीत होतं, पण मामा म्हणाले, नाही मला तेच ताट हवंय. त्यानंतर चंदुलाल शेटजींची आई फार रागावली आणि म्हणाली, गपगुमान गिळायचं असेल तर गिळ, नाहीतर उपाशी मर. मामांनी 3 दिवस पोटात अन्नाचा कणही घेतला नाही. त्यानंतर चंदुलाल शेटजींनी मामांच्या वडिलांना निरोप धाडला. मामांचे वडील आले. मामांचे वडील आल्याच्या नंतर मामांचे वडील म्हणाले, मला माहितीच होतं तू इथे पण काहीतरी तसंच करणार. त्यानंतर मामा म्हणाले, बा मी आलो. त्यानंतर मामा माईंकडे गेले आणि माईंना म्हणाले, अहो माई, आता मी चाललोय, पण तुमच्या घरात दारिद्रता आणि साडेसाती तुमच्या घराला लागणार. मामांचं जसं एक पाऊल घराबाहेर पडलं ना, तसंच चंदुलाल शेटजींचा मुलगा वारला. चंदुलाल शेटजींचा मुलगा वारला. असेच 10-15 वर्ष गेले. चंदुलाल शेटजींनी 3 लग्न केली. चंदुलाल शेटजींनी 3 लग्न केली. चंदुलाल शेटजींनी धनाच्या पायी स्वतःच्या मुलाचा बळी दिला. त्यानंतर माई म्हणाली, बाळू म्हणत होता ते खरं होऊ लागले. त्यानंतर माई मामांच्या तळावरती गेल्या, मामांच्या पायांना आलिंगन दिले, मामांच्या चरणावरती नतमस्तक झाल्या आणि म्हणाल्या, बाळू तू जसं म्हणाला होतास ना तसंच होऊ लागले रे. आता आता घरात चंदू पण लय येड्यासारखा करतोय. चंदूचा एक मुलगा मृत्यू अवस्थेत पडलाय, आता तूच काहीतरी करू शकतोस. तेव्हा मामांनी भंडारा दिला आणि मामा म्हणाले, हा भंडारा त्या दोघांच्याही कपाळाला लाव.
त्या मृतदेहाला जेव्हा भंडारा लावला ना, त्या क्षणी तो मृतदेह जिवंत झाला. चंदूलाल शेटजीही सुधारले. बाळूमामा म्हणजे साक्षात रुद्राचा अवतार. रुद्राचा अवतार थोर हो, राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा, ज्ञानगंगेची अमृतधारा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या हातेत तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.